श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व सख्यांना, बंधू भगिनींना श्री स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सख्यांनो, आज मी तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण का करायचे, 30 एप्रिल ते 6 मे 2024 या काळामध्ये गुरुचरित्र पारायण का करायचे, स्वामी पुण्यतिथी आहे, स्वामी महाराजांची पुण्यतिथी. या सप्ताहामध्ये सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये विविध ग्रंथाचे पठण केले जाते, विविध सेवा घेतल्या जातात. यामध्ये जर आपण सहभागी झालो तर आपल्या घरातील अडचणी सुटण्यासाठी आपल्याला खूप खूप ह्याची मदत होणार आहे. या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण, श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत, त्यानंतर दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, वीणावादनाची सेवा असते, प्रहर सेवा असते, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप असतो. या संपूर्ण सेवा खूप मनाने आणि श्रद्धेने महाराजांना आतरतेने हाक मारली जाते या सप्ताहामध्ये. आणि जेवढी काही आपण सेवा करू त्याच्यापेक्षा 4 पटीनं आपल्याला फळ भेटत असतं. म्हणून सर्वांनी या सप्ताहामध्ये जरूर सेवा करा. आणि काय होत असतं बघा, आपण गुरुचरित्राचं पारायण हे सर्वात मोठं पारायण आहे. गुरुचरित्राचं पारायण करण्या अगोदरसुद्धा बऱ्याच अडचणी येत असतात. कोणत्या अडचणी येत असतात ते बघा. आपल्या मनामध्ये आहे की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण आपलं मन एक काय सांगतं की आपण पारायण करणार आहोत, आणि लगेच आपलं दुसरं मन काय सांगतं की नाही राहू द्या, यावेळेस आपण पारायण करू नये, पुढच्या वेळेस करूया. असं का होतं? ज्या माणसांना किंवा ज्या कुटुंबाला, ज्या व्यक्तीला, स्त्रीला, पुरुषाला प्रखर पितृदोष असल्यास वाचना अगोदर नेहमी त्यांना सुतक पडत असतं, काही ना काही त्यांना अडचणी येत असते आणि त्यांना वाचनासाठी बसू देत नसतं. पितृ त्यांचे हे काम त्यांच्याकडून करून घेत नसतात. घरामध्ये दुःखाचा डोंगर जरी असला, मी रोज केंद्रात जाते याचा अहंकार, मग मला काय गरज आहे, मला सगळे समजते, मी जुनी सेवेकरी आहे, मी केंद्राचे सगळे काम करते, पण वैयक्तिक स्वतःचे प्रारब्ध कुंडली बदलणे सनेची सेवा लागते याचा सुद्धा आपल्याला विसर पडत असतो. अशा अनेक अडचणीसुद्धा आपल्याला येत असतात. ज्या घरामध्ये वास्तुदोष आहे अशा घरातील लोकांना तर घरात काहीच करावंसं वाटत नाही. मग गुरुचरित्र तर काय, हे खूप मोठे आव्हान आहे. त्यासाठी तुम्ही गुरुचरित्राचे पारायण जरूर करा. आमच्याकडे आता भरपूर पैसा आहे, आम्हाला काही गरज नाही, कुठलंही गुरुचरित्र पारायण करायची गरज नाही, अशासुद्धा काही जणांच्या डोक्यामध्ये शंका येत असतात. पण तुम्ही अशा शंकांवर न राहता तुम्ही जरूर गुरुचरित्र पारायण करायचे आहे. खूप जास्त दुःख असतं संसारामध्ये, प्रापंचिक त्रासामध्ये खूप नैराश्य असतं, पण सेवा करण्यामध्ये कधी कधी मन रमत नसतं. तुम्ही काय करायचं आहे, फक्त गुरुचरित्र पारायण मी करणारच आहे, मला करायचंच आहे, असा जर तुम्ही तुमच्या मनामध्ये संकल्प केलात तर नक्कीच तुम्ही यामध्ये यशस्वी होऊ शकता. म्हणून सख्यांनो, तुम्ही बिलकुलही चिडचिड न करता गुरुचरित्र पारायण कुठलंही तुम्हाला जे काही शक्य होईल, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती, श्री स्वामी चरित्र सारामृत, 11 माळी जप, दररोज वेगवेगळे मंत्र जप, जे जे काही तुम्हाला सेवा आवडतील, जे तुम्हाला वेळ भेटेल तेवढ्या वेळामध्ये तुम्ही नक्कीच सेवा करायची आहे. हे गुरुचरित्राचं पारायण म्हणजे खूप मोठा सोहळा असतो, आपल्यासाठी खूप मोठं टॉनिक असतं. आपण काय करतो, खूप ताप आल्यानंतर आपल्याला गोळी घेतल्याशिवाय भाग नसतं की नाही, आपण गोळी घेतलं तरच आपला ताप बरा होतो. कुठलेही आपल्याला आजार झालेला असेल, खूप असाध्य आजार झालेला असेल तर त्यावर औषध पाणी केलं तरच आपला आजार तो कमी होतो. आणि आपले जन्मजन्मीचे श्री गुरु आपल्या सहभागाची आतुरतेने वाट पाहत असतात. आपण जर गुरुचरित्र पारायण केलं तर पुन्हा एकदा विचार करा, हा सोहळा तुमच्या जीवनात येणार नाही. हा गुरुचरित्राचा सप्ताह म्हणजे स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह. या सप्ताहामध्ये वेगवेगळ्या ग्रंथाचे वाचन घेतले जाते. वेगवेगळ्या ग्रंथाचे वाचन घेऊन बऱ्याच जणांच्या समस्या दूर होतात. हा सोहळा तुम्ही मिस करू नका. हा सोहळा अतिशय देखणा आणि खूप चांगला असतो. हा होणारा भव्य दिव्य सोहळा कुणीही चुकू नका. हे एक प्रकारची आपल्यासाठी टॉनिकच असतं. गुरुचरित्र जर आपण वाचन केलात तर त्या वाचनाचे सुद्धा आपल्याला खूप फायदे आहेत. ज्या कुटुंबामध्ये पैसा व आर्थिक समस्या हा एक ज्वलंत समस्या आहे, त्याचा दरमहा एक गुरुचरित्र जर आपण केले तर ते पूर्णपणे वेगळं असते. अर्थात त्याला कर्माची जोड आवश्यक असते. आपण कुठलेही नोकरीला जात असाल, कुठेही जात असाल, त्याचबरोबर जर आपण आध्यात्मिक सेवाही जर करत असाल, दानधर्म करणे, अन्नदान करणे, पंचमहायज्ञ करणे, श्री स्वामी चरित्र सारामृत पोथी वाचणे, क्रमशः 3 अध्याय वाचणे, 11 माळी जप वाचणे, नेहमी सत्कर्म करणे, आपल्या हातून चांगले कर्म घडवणे, अशा जर क्रिया तुमच्या हातून होत असतील आणि त्याचबरोबर असे मोठे ग्रंथ वाचून तुम्ही तुमच्या पुण्याचा साठा वाढवत असाल तर नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात खूप खूप यशस्वी व्हाल. आणि गुरुचरित्राचे वाचनाचे फायदे तर एवढे आहेत की ते मी तुम्हाला छोट्या शब्दामध्ये सांगू शकत नाही. प्रत्येक गुरुचा कृपा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. ज्यांनी आयुष्यात कधी गुरुचरित्र वाचलेच नाही त्यांनी तर आवर्जून पारायण करायचं आहे. ज्या लोकांच्या कुटुंबामध्ये खूप समस्या आहेत, आकस्मिक कोणीतरी गेलं आहे किंवा त्यांच्या घरामध्ये पिशाच बाधा आहे असं सांगितलं आहे किंवा विविध समस्या आहेत, संपूर्ण कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, त्यांनी तर तातडीने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये कुठल्याही केंद्रामध्ये जाऊन स्वतःसाठी प्रश्न करावा. घरामध्ये जे काही अडचणी आहेत त्या केंद्रातील लोकांना सांगाव्या आणि गुरुचरित्र वाचन करावे. या येणाऱ्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र वाचन जर तुम्ही केलात तर पूर्णपणे हे सर्व बंद होण्यास तुम्हाला मदत होईल.
शेवटचं मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की जर तुम्ही गुरुचरित्र पारायण केले आणि जर तुम्ही मनावर घेतले, तुमच्या मनामध्ये तुम्ही एक दृढ निश्चय करायचा आहे. आपला निर्णय व संकल्प यावर सगळं अवलंबून असतं. आपले प्रारब्ध म्हणजे आपल्या हातावरच्या रेषा बदलण्याची ताकद गुरुच्या सेवेत अर्थात गुरुचरित्राच्या पारायणात असते आणि त्यात प्रचंड अनुभूती देणारं सुद्धा महत्त्व असतं. त्यासाठी जरूर गुरुचरित्र पारायण करा. ही संधी कोणीही घालू नका. आजच दृढ संकल्प करा आणि आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी येणाऱ्या स्वामी पुण्यतिथीच्या सप्ताहामध्ये जरूर गुरुचरित्र पारायण करा. हे जमत नसेल तर दुसरी कुठलीही छोटी मोठी सेवा तुम्ही जरूर करा. त्याचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद श्री स्वामी समर्थ महाराज देणारच आहेत. बघा सख्यांनो, कसं असतं बंधू भगिनींनो, जीवन जगत असताना अनेकदा आपल्याला त्रास सहन करावा लागतो, पण त्याच त्रासामधून कधीकधी आपल्याला नवी दिशासुद्धा मिळत असते. पण काही त्रास आपण स्वतःहून करून घेत असतो. विनाकारण इतरांच्याकडे लक्ष देऊन आपण आपला किमती वेळ वाया घालत असतो. आपला आनंद कशात आहे हे आपण शोधत असतो. पण तुम्ही तसं न करता, कोणाकडेही लक्ष न देता, कोणाकडेही वाईट नजरेनं न बघता, कोणाकडेही वाईट त्याच्या गोष्टीकडे लक्ष न देता आपण आपले जीवन जगावे. या छोट्याशा दुनियामध्ये चांगले जीवन जगणाऱ्याकडे कोणीही बोट ठेवतच असतं. चांगले वागणाऱ्याला, सत्याला साथ देणाऱ्याला, निस्वार्थ भावनेने कार्य करणाऱ्याला सर्वजण चांगले म्हणतीलच असं नसतं. त्याला सगळेजण नावं ठेवत असतात. उलट त्याच्यातील चांगले गुण ओळखायचे सोडून त्याच्या चुका काढण्यामध्ये ती लोकं व्यस्त असतात. पण अशा लोकांसाठी स्वामी काय म्हणतात, तुम्ही अशा लोकांना लक्ष देऊ नका. अशा लोकांकडे बिलकुलही लक्ष न देता तुम्ही तुमचं जीवन कार्य सतत चालू ठेवा. एकही संधी तुम्ही सोडू नका. तुम्ही तुमचं कार्य करत राहा. आपण आपले कार्य करायचे ठरवले तर कुठलंही त्याच्यामध्ये बिघाड येणार नाही. तुम्ही जर संकल्प करण्यामध्ये तुमचा दृढ संकल्प असेल तर तुमचं सगळं काही मान्य होण्यास श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. शक्य असेल तर तुम्ही दर महिन्याला गुरुचरित्र पारायण केले तर तुमच्या घरातील आर्थिक समस्या, शत्रुपीडा, आजारपण, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, घरामध्ये सततची होणारी भांडणं, वादविवाद, मुलाचा हट्टीपणा हे सगळं कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला घरात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. तुम्हाला घरात कशाचीही कमी पडणार नाही. स्वामी समर्थ महाराज सर्वांना असाच संदेश देत असतात, कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक अशी विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार करा, विचार बदला, म्हणजे तुमचे नशीब बदलेल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.